आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक काळ असा येतो की तो इतका वाईट काळ असतो की तो कधी संपेल, कधी आपल्या आयुष्यातून निघून जाईल असं आपल्याला वाटत असतं. आपण अनेक अडचणींचा सामना करत असतो, संकटांचा, दुःखांचा त्रास करत असतो. जसं आपल्या आयुष्यामध्ये दुःख येतं त्या दुःखामागे आनंदही येतो, आनंदामागे दुःख, हे जे चक्र आहे ते चालू असतं. हे आपल्या कर्माचे जे भोग असतात, प्रारब्ध असतात, याचं हे चक्र चालू असतं. आपण जेव्हा जन्म घेतो ना तेव्हा पूर्वीच्या जन्मामध्ये आपले जे कर्म आहेत ते कर्म आपल्याला या जन्मामध्ये सुद्धा आपल्यासोबत येत असतात आणि त्याच कर्माचे परिणाम आपल्याला कधी आनंद, कधी दुःख, कधी आनंद, कधी संकट या गोष्टींचं जे चक्र आहे ते कर्मानुसार चालू असतं. स्वामी आणि आपल्यामधील जे अंतर असतं ते कर्मानेच बांधील असतं. या जगामध्ये असा कोणीही नाहीये की जो आनंदी आहे, सुखी आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक दुःखाचा हळवा कोपरा असतो, पण ते दुःख विसरून आपण आपलं आयुष्य जगण्यासाठी नवीन प्रयत्न करत असतो. जेव्हा आपल्यावरती वाईट वेळ येते ना तेव्हा आपलं कोण आहे, परकं कोण आहे हे आपल्याला कळतं. आपल्याला लोकांचा खरा चेहरा कळतो. तुमच्या आयुष्यामध्ये जे दुःख येतं, संकट येतात, अडचणी आहे, ते सर्व तुम्ही अशा व्यक्तींना सांगता की जे तुमचं रडून ऐकतात आणि हसून जगाला सांगतात. अशा व्यक्तींना तर तुम्ही कधीच तुमचं दुःख शेअर करू नका. तुम्ही फक्त एकच विश्वसनीय व्यक्ती आहे किंवा एकच विश्वसनीय आपण म्हणू शकतो की स्वामी आपले जे एक विश्वासाचे असे हक्काचे व्यक्ती आहेत की ज्यांच्याकडे आपण आपली सगळी दुःख, अडचणी, संकट त्यांना रडून रडून सांगू शकतो. त्यांच्यावर आपण चिडू शकतो, अगदी हक्काने चिडू शकतो, त्यांना राग व्यक्त करू शकतो की स्वामी मी एवढी सेवा करूनही माझ्याच आयुष्यात एवढी दुःख का, मी एवढी सेवा करूनही मलाच या अडचणींचा, संकटांचा सामना का करावा लागतो. तुमच्या मनामध्ये जे काही आहे ना ते तुम्ही फक्त स्वामींना विश्वासाने सांगू शकता आणि स्वामी हे हसून कुठेही जगापुढे सांगणार नाहीयेत. हक्काने स्वामींवरती चिडा, हक्काने स्वामींवरती राग व्यक्त करा आणि प्रत्येक स्वामी फक्त असं करतच असेल असं मला तरी वाटतं. स्वामींना आपण म्हणतो की मीच का, मलाच का हे सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागत आहे, आपण असं सतत स्वामींना म्हणत असतो. कर्म हे गोल आहे, म्हणजे कर्म हे फिरून फिरून परत आपल्याकडेच येत असतं. कर्माचे भोग कुणालाही चुकत नाहीत. प्रत्येकाला आपले कर्म भोगून झाल्यानंतर, प्रारब्धाचे भोग कमी झाल्यानंतर आपल्या आपल्या कर्मानुसार फळ मिळत असतं. कर्मच नाही तर सर्वात महत्त्वाचं काय आहे, तुम्ही मागच्या जन्मामध्ये काय केलेलं आहे, तुम्ही कशी कर्म केली आहेत हे आपल्याला माहीत नाही, पण कुठेतरी त्या कर्माचे भोग म्हणून आपल्या आयुष्यामध्ये इतकी संकटे येत असतात. या जन्मामध्ये आपण कितीही चांगले वागू, कितीही सेवा करू, पण आपले कर्मही चांगलं असणं त्यासोबत गरजेचं आहे. कारण जर कर्मांमुळेच आपल्याला शारीरिक, मानसिक आणि सगळ्या गोष्टींचा त्रास होत असतो. त्यामुळे सेवा तुम्ही कितीही करा पण तुमचे कर्मसुद्धा त्यासोबत चांगले असणं गरजेचं आहे.
श्री स्वामी समर्थ. मी प्रियंका, Priyanka's All Content ह्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे की तुमच्यावरती खूप वाईट वेळ असेल, खूप संकट, अडचणी, दुःख यांचा तुम्ही सामना करत असाल तर त्यातून कसं बाहेर पडावं, तर त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. कधी कधी आपल्याला इतकं कसं तरी होत असतं की आपल्याला देवाला दिवा लावण्याची सुद्धा इच्छा होत नाही, देवपूजा नको वाटते, सेवा नको वाटते. पण बघा, तुमच्यावरती कितीही अडचणी, संकट आणि दुःख असतील ना तरीसुद्धा तुम्हाला सकाळ संध्याकाळ देवपूजा करायची आहे, दिवा अगरबत्ती करायची आहे, सेवा करायची आहे, त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. कारण कधी कधी काय होतं की आपली परीक्षासुद्धा महाराज पाहत असतात आणि कधी कधी काय होतं की कर्म सोडून आपल्यावरती इतर सुद्धा गोष्टी असतात की ज्याचा परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. बघा, पितृदोष असेल, पितृदोष जर असेल ना तर त्याचे सुद्धा भयंकर प्रमाणामध्ये आपल्यावरती परिणाम होत असतात. पितृदोष असेल तर आपली खूप कामं विलंबित होत असतात किंवा एखादं काम अनेक वर्षापासून तुम्ही कितीही उपाय सेवा करून सुद्धा ते विलंबितच होत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, पक्ष्यांना धान्य खायला टाकायचं आहे. यामुळे काय होतं की पक्षी हे मुके प्राणी आहे, मुके जीव आहे आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळतो आणि त्यांच्यासारखा आशीर्वाद कुठलाच नसू शकतो. दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार दान करायला शिका. बघा, दान केल्यामुळे काय होतं तर पितृ नकळत का होईना पण तुमच्यावरती प्रसन्न होतात, भरभरून तुम्हाला आशीर्वाद देतात, तुमचा पितृदोष कमी व्हायला मदत होते आणि तुमची विलंबित कामे मार्गी लागतात. तुम्ही एखाद्या मंदिराच्या बाहेर जा, तिथे बघा बरेचसे जण असे गोरगरीब असतात, त्यांना खरंच गरज असेल अशा व्यक्तींना तुम्ही खायला घाला, त्यांना काहीतरी दान करा, तुमच्या समोर त्यांना खाऊ घाला, यामुळे तुम्हाला त्या व्यक्तींचा आशीर्वाद मिळतो. बघा, एखाद्या म्हणजे आपण म्हणतो ना की एखाद्या भुकेल्याची भूक आपण जर भागवली ना तर त्याचा आत्मा तृप्त होतो आणि कुठेतरी समोर त्याने तुम्हाला आशीर्वाद नको देऊ देत पण मनातून तो तुम्हाला आशीर्वाद देत असतो किंवा त्याने नाही दिला तरी देव तुम्हाला पाहत असतात. त्यामुळे तुम्हाला पितृदोष घालवण्यासाठी हे छोटे छोटे उपाय सुद्धा करायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी तर आवर्जून तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे. अमावस्येच्या दिवशी काय सेवा करायची याचे व्हिडिओही मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी खूप शेअर केलेले आहेत. त्यातील कुठलीही एखादी सेवा तुम्ही तुमच्या पितरांसाठी करू शकता. दुसरी गोष्ट, आपली कुळदेवी कुळदेवता यांचा योग्य मान सन्मानही झाला पाहिजे. बऱ्याचशा लोकांना अजून तर आपली कुळदेवी कोण आहे, कुलदेवता कोण आहेत हे सुद्धा माहिती नाही. तर सर्वात आधी ते माहिती करून घ्या, जवळपासच्या स्वामी केंद्रामध्ये जा, तुमच्या पूर्वजांना विचारा, त्या कुलदेवीचा कुलदेवतांचा मान सन्मान करा. कुळदेवी कुळदेवता हे आपल्या कुळाचं रक्षण करत असतात, आपल्या कुटुंबाचं रक्षण करत असतात, सर्व संकटांपासून रक्षण करत असतात, पण त्यांचाच तुम्ही योग्य मान सन्मान करत नाही. तुम्हाला करायचं काय आहे, फक्त वर्षातून आपल्या कुळदेवी कुळदेवतांच्या स्थानी जाऊन त्यांचा योग्य मान सन्मान करायचा आहे, ओटीभरण करायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दररोज घरच्या घरी काय करू शकता तर आपली जी कुळदेवी आहे कुळदेवता आहे त्यांचा टाक फोटो आपल्या घरामध्ये असतो, त्याची तुम्ही विधिवत पद्धतीने पूजा करू शकता, आरती करू शकता. तुम्हाला तुमच्या कुळदेवी कुळदेवतेचा मंत्र माहीत असेल तर त्याची एक माळ तुम्ही जप करा. अगदीच तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करा. नवार्णव मंत्र म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा एक माळ तुम्ही दररोज जप करा.
त्याचप्रमाणे दुर्गा सप्तशती तुमच्याकडे असेल तर त्याच्यासारखा तर प्रभावी ग्रंथ कुठलाच नाही. तर दुर्गा सप्तशतीचे दररोजचे तुम्ही 2 अध्याय पठण करा किंवा मग महिन्यातून तुम्ही एक पारायण दुर्गा सप्तशतीचं करा. अशा सेवा तुम्ही करू शकता. अशा छोट्या छोट्या सेवा तुम्हाला तुमच्या कुळदेवी कुळदेवतांच्या करायच्या आहेत आणि या सेवा घडत नाही ना त्यामुळेच आपल्या आयुष्यामध्ये वाईट काळ चालू असतो. कधी कोणाचं लग्न जमत नाही, कोणाला नोकरी मिळत नाही, कोणाच्या शिक्षणामध्ये अडचणी असतात, घरात सतत आजारपण असेल, एकमेकांशी कोणाचं पटत नाही, कर्ज खूप झालेलं आहे. म्हणजे काय होतं तर आपली कुळदेवी कुळदेवतांची सेवा आपल्याकडून घडत नाही, पितरांची सेवा घडत नाही किंवा आपल्याला खूप मोठे काही काही दोष लागलेले असतात. तर असे छोटे छोटे उपाय जेव्हा तुम्ही कराल ना तेव्हा तुम्हाला स्वतः अनुभव येणार आहे तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतोय हे तुम्ही स्वतः पाहाल. आपल्या वास्तूमध्ये जर दोष असेल ना तर तुम्ही कितीही स्वामींची सेवा केली तरी तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. बऱ्याचशा ठिकाणी काय होतं की जिथे ईशान्य कोपऱ्यामध्ये देवघर असावं त्या ठिकाणी टॉयलेट बाथरूम असतं आणि असं जेव्हा टॉयलेट बाथरूम ईशान्य साईडला असेल ना तर तेव्हा तुम्हाला खूप संकटांचा सामना करावा लागतो. तर तुम्हाला सर्वात आधी तर काय करावं लागेल तर वास्तुशास्त्राप्रमाणे तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये बदल करावे लागतील, नाहीतर तुम्ही कितीही स्वामी सेवा करा तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा अनुभव येणार नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं आहे आपल्या पितरांसाठी सेवा करणं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचे कुळदेवी कुळदेवता यांची सेवा करायची आहे. दरवर्षी एकदा का होईना पण तुमच्या घरातलं कोणी का जाईना कुळदेवीच्या स्थानी मूळ पीठावरती जायचं आहे, तिथे तिला नतमस्तक व्हायचं आहे, तिचा योग्य मान सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार तुमच्या वास्तूमध्ये काही बदल करायचे आहेत का ते पाहायचं आहे. तुम्हाला दान करायचं आहे, तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला दान करायचं आहे. तुम्हाला स्वतःची कर्म चांगली ठेवायची आहे. गुरु आहेत ते आपल्याला तारत असतात. बघा, ज्यांचं गुरुबळ स्ट्रॉंग असेल ना तर त्यांना कधीच कुठल्याच कामामध्ये संकट येत नाही, अडचण येत नाही, दुःख येत नाही, कुठलं काम त्यांचं विलंबित होत नाही, सगळी कामं टाईम टू टाईम होत असतात. पण कधी कधी काय होतं की आपण गुरूंची सेवा करूनही जर आपल्यावरती अडचणी येणार असतील ना तर ते गुरु आपल्याला त्यातून तारून नेत असतात. आपल्याला ते स्वप्नाच्या थ्रू किंवा अनुभवातून कळतच असतं की आपल्यावरती हे संकट येणार होतं पण आपल्या गुरूंनी त्यातून आपल्याला बाहेर काढलेलं आहे. त्यामुळे बघा, कधी कधी काय होतं की आपल्यावरती इतकं संकट येतं, इतक्या अडचणी येतात, दुःख येतात, वाईट काळ येतो, पण तो का येतो? कारण त्या वाईट वेळेची अंत होणार आहे ही त्याच्यातून आपल्याला सूचना दिली जाते. म्हणजे बघा, आपण म्हणतो ना की इतका पण माज करू नको कारण तुझीही वेळ येणार आहे. म्हणजे काय की जेव्हा आपल्यावरती खूप संकटं येतात आणि तरीसुद्धा आपण त्या संकटातून तारून जातो तर असं समजायचं की ती संकटं लवकरच संपणार आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचा जो क्षण आहे तो येणार आहे आणि स्वामी महाराज त्यातून आपल्याला तारून नेत असतात हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे वाईट काळामध्ये, वाईट वेळेमध्ये तुम्हाला जेवढ्या जास्त शक्य होतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत, चांगली कर्म ठेवायचे आहे, दान करायचं आहे, गोरगरिबांची मदत करायची आहे, पितरांची सेवा करायची आहे, कुळदेवी कुळदेवतांची सेवा करायची आहे. बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल घडतील. आपण या उलट करतो, वाईट वेळ आली की आपण देवाची साथ सोडून देतो. आपण म्हणतो की मी एवढी सेवा करून जर मला काहीच अनुभव येत नाही, माझ्यावर एवढे संकट आहेत, तर मी सेवा करून काय फायदा. आणि खरं तर तीच तुमची खरी परीक्षा असते की तुम्ही वाईट वेळेमध्ये सुद्धा देवावरती विश्वास ठेवत आहात का, संयम ठेवताय का. तर तुम्हाला वाईट वेळ आली तरीसुद्धा तुमची जी सेवा आहे त्याच्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही आहे. कितीही इच्छा नसेल ना तरी तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला तुमची जी कर्म आहे ती चांगली ठेवायची आहे, कारण इथेच तुमची महाराज परीक्षा पाहत असतात. काही काही व्यक्तींना तर स्वामी सेवा करतो ना त्याचा खूप गर्व असतो, पण स्वामी तुमच्या सेवेमध्ये काही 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 व्यक्ती काय म्हणतात की मी 22 वर्ष झालं, मी 24 वर्ष झालं स्वामी सेवा करतोय, पण तुम्ही किती वर्ष स्वामी सेवेत आहे याला अजिबात महत्त्व नाही. स्वामी तुमच्या आचारावर, विचारावर, तुमच्या कर्मावर, तुमच्या वागणुकीवर, तुमच्या सेवेवरती प्रसन्न होतात, ना की तुम्ही किती वर्ष सेवा करताय यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे मला हे कळत नाही की आजकाल लोकांना स्वामी समर्थ महाराजांची मी सेवा करतो या गोष्टीचा एवढा गर्व का झालेला आहे हेच कळत नाही. कारण तुमच्या गर्व करण्याला काहीही अर्थ नाही हो. स्वामी तुमच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहतात, तुमची कुठलीही सेवा मानून घेतात, तुमचे आचार विचार कर्म, तुमची सेवा या गोष्टीवरती स्वामी प्रसन्न होतात. तुम्ही खरी सेवा तर काय आहे माहिती आहे का? जर एखाद्या व्यक्तीला तुमची गरज असेल, म्हणजे तो खूप संकटात आहे, तुम्ही सांगितलं की किंवा तुम्ही त्याला महाराजांच्या सानिध्यामध्ये आणलं, तोही महाराजांची सेवा करायला लागले, त्याच्याही आयुष्याचं कल्याण झालं, ती खरी सेवा. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला अडचणीतून बाहेर काढतो ना तेव्हा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी महाराज दूर करत असतात. पण काही व्यक्तींना अशी सवय असते ना की मला या सेवेमुळे माझ्या आयुष्यामध्ये सगळं चांगलं झालंय, मला अनुभव आलाय, तर मग मी इतरांना का सांगू, त्यांच्या आयुष्यात मी का चांगलं काहीतरी घडावं यासाठी त्यांना सेवा सांगू, मी माझा अनुभव पण त्यांना सांगणार नाही आणि त्यांना सेवासुद्धा सांगणार नाही. इथे जेव्हा तुम्ही असा विचार करता ना तेव्हा तुमच्यासुद्धा आयुष्यात काहीच चांगलं घडत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. नेहमी इतरांना मदत करा. तुमचं जर एखाद्या स्वामी सेवा करून तुम्हाला काहीतरी अनुभव आलाय, तुमच्या आयुष्यात चांगलं झालंय, आणि जेव्हा समोरचा, मी म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांना सांगत फिरा, पण तुमच्या समोर एखादा व्यक्ती आलेला आहे, तुमच्या जवळचाच एखादा व्यक्ती आहे, तो खूप संकटात आहे, दुःखात आहे, आणि त्याला तुम्हाला जर माहिती आहे की स्वामींची ही सेवा केल्याने त्याचं ते दुःख दूर होईल किंवा स्वामी त्याच्यावरती आशीर्वाद देतील, तर ती सेवा तर तुम्ही त्यांना सांगूच शकता ना. तुम्ही जी काही सेवा करताय ना त्याचा गावभर बोभाटा करा असं मी म्हणत नाही, पण चार लोकांना सांगू शकता. एखादा जर व्यक्ती गरजू आहे, त्याला खरंच गरज आहे, तर त्याला तुम्ही स्वामींच्या सान्निध्यात आणू शकता, त्याला स्वामींची सेवा सांगू शकता. पण ती सेवा तुम्ही करत असाल, तुम्हाला अनुभव आलेला आहे तेव्हाच तुम्ही ते इतरांना सांगा. उगीच ह्याचं त्याचं बघून तुम्ही सांगू नका किंवा ह्याचा त्याचा अनुभव ऐकलाय आणि तुम्ही सांगताय असं करू नका. तुम्ही स्वतः ती सेवा करा, करत असाल आणि तुम्हाला अनुभव आलाय तेव्हाच तुम्ही इतरांशी शेअर. कधी कधी आपण काय करतो, आपण स्वतः सेवा करत नाही, पण ह्याचं त्याचं ऐकून एखाद्या गोरगरिबाला आपण सांगतो की अशी अशी सेवा कर, पण तुम्हालाच जर त्या सेवेचं पूर्ण नॉलेज नसेल आणि तुम्ही त्या सेवा चुकीच्या सांगत असाल, त्याने ती सेवा केली तर त्याची सेवेचे जे परिणाम आहेत ना ते तुमच्यावरती सुद्धा होणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला जेव्हा सेवा व्यवस्थित माहिती असते तेव्हा आपण इतरांना सांगू शकतो, कारण मग कुठेतरी त्याने सेवा केली, त्याचं काहीतरी चांगलं झालं तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे कोणालाही चुकीची सेवा सांगण्यापेक्षा जे तुम्हाला माहिती आहे तेवढंच सांगा, अनुभव आहे त्याच गोष्टी शेअर करा, पण लोकांना सांगायला शिका, लोकांना स्वामींच्या सानिध्यात आणायला शिका. तुम्ही सुद्धा सेवा अशाच व्यक्तींना विचारा जो खूप सेवा करतो, तुमच्या प्रत्येक सेवेचं उत्तर तुम्हाला देऊ शकतो, सेवा देऊ शकतो. कारण काहींना फक्त माहिती तर काहीच नसतं, पण फक्त ते मार्गदर्शन देण्याचं काम करतात. पण ज्यांना खरंच प्रॉपर माहिती आहे अशाच व्यक्तींना तुम्ही विचारा. आणि एखाद्याचं चांगलं करता येत असेल तर चांगलं करा, वाईट कोणाचंही करू नका, कारण त्याच्यावर दुष्परिणाम हे तुमच्याच आयुष्यामध्ये होणार. तर सर्वात महत्त्वाचं एवढंच की पितरांची सेवा करा, कुळदेवी कुळदेवतांची सेवा करा, आपल्या स्वामी महाराजांची सेवा करा, गुरूंची सेवा करा, गोरगरिबांना मदत करा, सेवेमधील व्यक्तींना आणा, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना सेवा सांगा, सेवेचा मार्ग दाखवा, स्वामींच्या सानिध्यामध्ये आणा आणि चांगली कर्म ठेवा, आचार विचार, तुमची वागणूक हे चांगलं ठेवा. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमच्या आयुष्यातला जो काही वाईट काळ, जे काही संकट, अडचणी ज्याचा तुम्ही सामना करत आहात ते स्वामी महाराज लवकरात लवकर दूर करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. Shri Swami Samarth. Bless you all.